नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आजच्या लाईव्हचा विषय आहे की बहुतेक बहुतेक म्हणजे प्रत्येकाला त्या गोष्टीची जाणीव असेलच की लग्नाच्या दिवशी या सगळ्यांनी भावांना बहिणींना थोड्या छान गप्पा करूया 5 मिनटं, कारण 2-3 दिवसापासून बोलायलाच भेटत नाही आहे, कारण लग्न चालू होतं. आधी साखरपुड्या, त्याच्यानंतर मेहंदी, त्याच्यानंतर हळद, मग आज लग्न होतं. तर प्रत्येक लग्नामध्ये मी जेव्हाही जाते ना, तर एका गोष्टीचा मी खूप विचार करते बरं का, की प्रत्येक लग्नामध्ये <coughs> जेव्हा लग्न संपन्न होतं तर लग्नामध्ये प्रत्येक नवरी नवरदेवाला शपथ घ्यायला सांगतात, म्हणजे जे वचन म्हणा काही पण माईक हातात देऊन असे काही शब्द असतात की एकमेकाची आपण एकमेकाचा म्हणजे मान सन्मान करू, असं असतं ते, ती शपथ घेण्याचं कारण बरं का. पण मला एक गोष्ट कळाली नाही आहे.
अरे त्या दिवशी दिवाळीची अश्विनी सांगत होती. अश्विनी सांगत होती.
एवढं दार घ्या ओढून जरा 5-10 मिनटं. गॅस खाली झाला का मला सांगा, मी लगेच भाकरी करते.
तर आजचं तर जेव्हा लग्न संपन्न होतं तर तेव्हा एक शपथ म्हणा, वचन म्हणा, एकमेकाबद्दल काहीतरी शब्द बोलायला सांगतात. जसं त्या शब्दांमध्ये असतं की मी माझ्या बायकोला कधीही दुःख होऊ देणार नाही, बरं का. असं प्रत्येक शब्द असतात त्याच्यामध्ये की तिच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मी तिला साथ देईन. पण बहुतेक कुठंच असं बघण्यात येत नाही बरं का.
अश्विनी बोलत होती आता.
बहिणी म्हणा, भाऊ म्हणा,
ती फोन करत होती.
कुठेच असं बघायला भेटत नाही की जे शब्द आपण लग्नामध्ये बोलतो त्या शब्दांवर आपण टिकून राहत नाही. कारण भरपूर कारणं असतात बरं का त्याला. आणि मी एकाला दोष कधीच देणार नाही की पुरुषांनाच आपण वाईट बोलू शकतो की महिलांना आपण वाईट बोलू शकतो. कारण चुकी ही प्रत्येकाकडून होते बरं का. मग पुरुष असो, महिला असो, माझे भाऊ असो, बहीण असो. पण मला लग्न कार्यामध्ये गेली ना की मला जेव्हा ती शपथ घेता ना तर मला खरंच खूप हसू येतं मला की ते शपथ घेतो आपण, पण सहसा ते शपथ घेणं ना म्हणजे बंद केलं पाहिजे. ते वचन जे घेतो ना आपण नवरदेव नवरी, ती प्रथा म्हणजे बंद केली पाहिजे. कारण तसं काही घडतच नाही बहुतेक. आता तुम्हाला सांगते मी, जसं एखादी महिला तिच्या फॅमिलीला जर कोणी काही बोललं तर ती पण समोरच्याच्या फॅमिलीला बोलणारच आहे. साधी गोष्ट आहे बरं का, याच्यामध्ये ना शिकण्यासारखं काही आहे. आणि बहुतेकांबरोबर ह्या गोष्टी घडतात. पण मला जेव्हाही लग्नाला जाते ना तेव्हा मला खूप हसू येतं बरं का, की ज्या शब्दांचं आपण कधी पालनच करत नाही आणि त्या शब्दांवर आपण ती शपथ नाही घेतलेली बरं बरं का. कारण त्याचा आपण अपमानच करतो. कारण जे शब्द आपण कधी फॉलो करूच शकत नाही ती शपथ न घेतलेली बरी. हो की नाही मंडळी? मला तरी असं वाटतं बरं का. कारण खरंच हसू येतं मला खूप बरं का लग्नांमध्ये. कारण दोघांचंच जीवन इतकं बदलून जातं ना लग्नाच्या नंतर. मग मुलीचंच नाही बोलणार मी, दोघांचं आयुष्य बदलून जातं. कधी कधी बायकोमुळे अपमान सहन करावा लागतो, कधी कधी नवऱ्याचा सपोर्ट भेटत नाही बाईला. असं वेगवेगळं काही ना काही कारण असतं बरं का.
जाऊ दे ते सगळं. पण फक्त मला ना लग्नात गेली की जेव्हा ते स्टेजवर अशा शपथ घेतात ना, तर मला खरंच म्हणजे हसू येतं आणि वाईट पण वाटतं की कशासाठी शपथ घेतात, त्याचं पालन जर करतच नाही आहे कोणी, मग ते शपथ घेण्याची काही गरजच नाही आहे. मग मला तरी असं वाटतं की शपथ घेऊच नाही. तर नक्की तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा बरं का कमेंट करून. तुम्हाला तर खरंच हसू येतं की आम्ही दोघं एकमेकाला साथ देऊ, एकमेकाच्या विचारांमध्ये साथ देऊ, पण असं काहीच घडत नाही बरं का बहुतेक ठिकाणी. त्याच्यावरूनच वाद होतात. कारण बोलतात ना, जाऊ द्या, हाय तर बरंच आहे. पण मला असं वाटतं की ती शपथ घेऊन खरंच आपण अपमान करतो त्या शब्दांचा. जे फॉलो करू शकता ना त्या शब्दांना त्यांनी शपथ घ्या, आणि ज्यांनी जे फॉलो करू शकत नाही, दुसऱ्याच्या मुलीला कधी आनंदात ठेवू शकत नाही, त्यांनी तरी बोलते मी अशी खोटी शपथ घेऊ नये आणि उगाच त्या शब्दांचा अपमान करू नये. कारण जर जो व्यक्ती शपथ जेव्हा घेतो त्याला त्या घेतलेल्या शपथचं जर शब्द कळत नाही तर त्याला त्या माणसाचे म्हणा, व्यक्तीचं म्हणा, काय महत्त्व कळणार आहे? काहीच कळत नाही महत्त्व बरं का. तर मला एवढंच सांगायचं आहे की ज्या गोष्टी आपण खरंच नाही करत आणि समोरच्याला कधी तसं आपण साथच देऊ शकत नाही आहे, तर इतकं तरी खोटं बोलू नये माणसांनी बरं का, मला असं वाटतं. म्हणून मला प्रत्येक लग्नात गेलं का मला खूप हसू येतं की इतकं म्हणजे ते शब्द ऐकले ना की एकदम असं मनाला लागतात ते शब्द, माहिती आहे की दोन जीव जेव्हा एका बंधनात बांधले जातात, तर मला तरी असं वाटतं की नाही, त्यांनी प्रत्येकाने फॉलो केले पाहिजे ते शब्द. कारण ती शपथ घेणं म्हणजे फक्त शपथ नाही आहे ती, ते एक वचन असतं एकमेकाला की खरंच आपण एकमेकाला ते फॉलो केलंच पाहिजे. पण तसं काही घडतच नाही, म्हणून मी काय बोलणार, फक्त मी एवढंच बोलते की ती शपथ जी घेतो आपण तर त्याचा आपण अपमानच करतो बरं का. आणि असं बघायला गेलं गौतम बुद्धांनी शांतीचं प्रतीक दिलेलं आहे, पण जेव्हाही त्यांना समोर ठेवून शपथ घेण्यात येतं तर शांतीचा प्रतीक लांब लांबपर्यंत कुठंच दिसत नाही.
दांगडं दिंगत दिसतो. शांतता लांब लांबपर्यंत कुठंच दिसत नाही बरं का, कुठल्याच ठिकाणी. असे कमी आहे जोड्या भारतामध्ये की त्यांचं पटतं बरं का, आणि ते एकमेकाला समजून घेतात. बहुतेकांना प्रेमाचा अर्थच माहिती नाही आहे. लग्न केलं, पोरं झाले म्हणजे संसार झाला असं नसतं हो. मी म्हणजे एकालाच बोलणार नाही बरं का, भावांना आणि बहिणींना पण बोलेल मी, प्रत्येकाला बोलते मी. आणि एकाला चुकीचं मी कधीच बोलत नसते. प्रत्येकाची काही ना काही चुकी असते. <laughs> बाई लग्नात गेलो आम्ही, आम्हाला म्हणताय जेवण करून जा. त्यांना कोणी सांगावं आम्ही जेवणच करायला गेलो होतो. कोणी लग्न करू आम्हाला काय करायचंय, लग्न करू कोणी साखरपुडा करू आम्हाला काय करायचंय, आम्ही जेवण करायलाच जातो. याच्यावर मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे बरं का. साखरपुड्याला गेले होते तेव्हा केला होता तो व्हिडिओ. आणि मला माझ्या आवाजामध्येच बोलायला खूप आवडतं बरं का. मग शॉर्ट व्हिडिओ असो, लॉंग व्हिडिओ असो. <laughs>
डोकं माझं.
काय आहे त्याच्यात?
तांदूळ.
पोरी आल्या होत्या ना?
नाही आले अजून.
आवाज आला मला जसा. अरे यार.
कुठे गेले माझे भाऊ बहीण आज? दुपारी किती पटापट आले होते सगळे. तेव्हा मला बोलायचं नव्हतं. आता मला बोलायला आहे, आवाज नाही आहे. तिथे डीजेचा इतका आवाज होता म्हणून मला बोलताच येत नव्हतं. आणि आता इतकं निवांत बसली आहे, तर आता कोणीच आलं नाही. कसं असतं ना, तिथे डीजेचा आवाज आला की मग ते काय लाईव्ह घेऊन काय अर्थच नाही आहे. सहज मी 5-10 मिनटासाठी लाईव्ह चालू केली होती दुपारी. 2 मिनिटाचं लग्न असतं, किती तो पसारा पसारा पसारा, सगळं पसारा पसाराच असतो. बोला भावांनो बहिणींनो, कुठे आहेत सगळे माझे भाऊ बहीण? ते म्हणतात ना, शादी करके फंस गया और अच्छा खासा था कवारा, जो खाए पछताए, जो ना खाए वो ललचाए, दूर से अच्छा लगता है वो मीठा लड्डू प्यारा. शादी करके, शादी करके फंस गया और अच्छा खासा था कवारा. काय बाई, काही महिला खुशाल नवऱ्यांना मारून टाकता, ड्रमात टाकता, गोणीत टाकता. त्या महिलांना मला एकच सांगावंसं वाटतंय की नवऱ्याला मारून टाकायपेक्षा विकून टाका ना तुम्ही. कशाला कोणाचा जीव घेता? विकून टाकायचं, तेवढं तुम्हाला 1-1.5 2 लाख रुपये भेटतील आणि तो बिचारा पण सुखात राहील. बरोबर की नाही? मारून काय भेटतंय? त्याला मारून टाकतो तो मरून जातो, तुम्ही जेलमध्ये जाऊन बसणार. म्हणजे किती नुकसानचं कामं करतात. फायदा होईल असं कामं करा ना काहीतरी. बाबा, माझा नवरा तर खूप महाग आहे, मी नाही विकणार अजिबात. करोडमध्ये आहे माझा नवरा, करोडमध्ये. चला बाई, लागा आता आपल्या आपल्या कामाला. बस झाला नखरा चक्रा नखरा चक्रा, खूप नखरा झाला 3 दिवसापासून.
बोला भावांना बहिणींनो, कुठे गेले? जेवण झालं का माझ्या भावांचं बहिणींचं? बोला बोला भावांना बहिणींना, कुठे आहेत माझे भाऊ बहीण, माझी फॅमिली, यूट्यूब फॅमिली माझी. I love my YouTube family, I love my YouTube family. मला तरी असं वाटतं की ज्यांना पण असं वाटतं की मोबाईलमुळे लोक बिघडतात, पण मी त्यांना सांगावं असं वाटतंय मला त्यांना की असं काही नसतं. आज मोबाईलमुळे माझा नवीन जन्म झाला आहे आणि मला जगण्यासाठी एक नवीन दिशा भेटलेली आहे. ही खरी परिस्थिती आहे आणि स्वतः माझ्या जीवनाचा अनुभव आहे हा. ज्या क्षणाला मला असं वाटत होतं सगळं संपलं, जीवनात काहीच नाही आहे, त्या क्षणाला मोबाईलमुळे मला एक नवीन जगण्याचं काहीतरी कारण भेटलं. कळलं? आणि मोबाईलमध्ये जितकं वाईट गोष्टी आहेत ना, तितक्या मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टी पण आहेत, काहीतरी शिकण्यासारखं.
असं हे बनवायचं आहे.
पण आपण जर फक्त वाईटच गोष्टी शिकणार तर मग मोबाईलला दोष देऊन काही अर्थ नाही आहे ना. हो की नाही भावांना बहिणींनो?
टाकून घ्यावं लागेल. नाही.
काही महिलांचं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा मी हातामध्ये दीड दीड डझन बांगड्या भरायची, 1.5 डझन बांगड्या बरं का, आज तर बांगड्या काहीच नाही भरले मी. दीड दीड म्हणजे 3 डझन बांगड्या मी दोन्ही हातांमध्ये भरायचे जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं, आणि मला खूप आवडायचं बरं का. तर तुम्हाला सांगते, त्याच्यावर तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. आज ह्या ज्या बांगड्या आहेत ना, 1.5 डझन बांगड्या आहे या. ताई साहेबांना पगारे परिवारकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराय, जिल्हा नंदुरबार. खूप खूप धन्यवाद तुम्हाला पण. जय भीम, जय शिवराय आणि खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
तू दात घासले ना म्हातारी
कशा आहात तुम्ही?
बाबूनी दात घासलेले आहे.
तो लोक ना दोन्ही साईडनी मारता बरं का. हाय ताई, नमस्कार. नमस्कार ताई, इंदिराताई, कशा आहात तुम्ही?
जेव्हा मी 3-3 डझन बांगड्या वापरायचे ना, तरी लोक मला नावं ठेवायचे. बाया बोलायचे, एवढ्या बांगड्या कशाला घालते, एवढ्या बांगड्या नाही घालायच्या. आणि आता बांगड्या एकच बांगडी घालते तरी नावं ठेवतं. लोकांचं कामच आहे नावं ठेवायचं, लक्ष नाही द्यायचं. जेवण झालं का? खूप खूप धन्यवाद ताई, कशा आहात तुम्ही? Like done. खूप खूप धन्यवाद इंदिराताई. रेखाताई बोला. रेखाताई कशा आहात? आज मी गेले होते लग्नाला. लग्नामध्ये आम्हाला म्हणताय जेवण करून जा, जेवण करून जा. मी त्यांना म्हटलं आम्ही जेवणच करायला आलोय, आम्हाला काय करायचं, कोणी लग्न करू. एक नंबर लाईक. खूप खूप धन्यवाद इंदिराताई मनापासून. लग्नामध्ये कशाला जातं माणूस? जेवण करायलाच जातं ना, हो की नाही बहिणींनो? कमेंट करून सांगा बरं, लग्नाला आपण का जातो? जेवण करायलाच जातो ना, का उपाशी? रेखाताई नमस्कार. रेखाताई, इंदिराताई तुम्हाला नमस्कार सांगताय. लोक ना असे पण नाही राहू देत आणि तसे पण नाही राहू देत. लोकांचं एवढं मनावर नाही घ्यायचं. ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं, कळलं? जसं मी करते सध्या, माझ्यासारखं तुम्ही शिका. <laughs> माझ्यासारखं शिका. एक एक बांगडी घातली तरी लोक विचारतील, हातभर बांगड्या घातल्या तरी लोक विचारतील. पट येड्याचा बाजार. <laughs> बोला रेखाताई, कशा आहात तुम्ही? नाहीतर काय, मला म्हणताय जेवण करून जा. मी जेवण करायला जाते, मी जेवणच करायला जाते. एवढी तयारी करून जेवणच करायला गेली होती. रेखाताई बोला की, तुमचं काय चाललं? केवढा खर्च केला माहिती तुम्हाला मी लग्नाला जायसाठी? चांगले 300 रुपये गेले माझे बांगड्या घ्यायला. त्या 300 रुपयात तर गुलाबजामुनचा डब्बा आणला असता मी आणि खाल्ला असता. किती गुलाबजामुन आले असते माहिती? नाही तर हॉटेलमध्ये जाऊन जेवण करून आले असते मी 300 रुपयात. तरी म्हणतात जेवण करून जा, जेवण करून जा. हा तर बोला, कोण कोण आहे? कॉमेडी करते मी बहिणींनो, मनावर घेऊ नका माझं, गंमत करते मी. बोला बोला, कोण कोण आहे? रेखाताई आहात का तुम्ही? इंदिराताई आहात का तुम्ही? बोला. जास्त वेळ लाईव्ह नाही आहे माझी, 15-20 मिनिटच घेणार आहे मी, बंद करणार आहे लाईव्ह.
आणि मला खरंच नवीन नवीन जेव्हा लग्न झालं ना, नाही हो इंद्राताई, झाल्यावर मी गुड न्यूज तुम्हाला सांगणार नाही माझ्या चॅनलची. तुम्हाला नाही सांगणार, माझ्या भावांना बहिणींना तर कोणाला सांगणार मी? इतकी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगणार नाही का? चॅनल मोनोटाईज झाल्यावर माझ्या भावांना आधी मी सांगणार आणि माझा आनंद मी खरंच तुमच्याबरोबर आधी मी शेअर करणार, नंतर इतरांबरोबर. कळलं? मी फक्त बोलायला फॅमिली नाही बोलत हो, मनापासून बोलते. दिखाव्याचं जीवन मला कधी आलंच नाही बरं का इंद्राताई. कारण दिखाव्याचं जीवन आपण कितीही दिखावा करून जगलो ना, बोलतात ना मेकअप पार्लरमध्ये जाऊन तुम्ही 5000 खर्च करा मेकअपला, चेहरा चमकेल पण मन नाही चमकत त्याच्याने. मन दुनियाभरचं काळं ठेवायचं आणि मेकअप करायचं, त्याला काय अर्थ आहे? काय अर्थ नाही. माझा चॅनल मोनोटाईज झाल्यावर मी आधी एक लॉंग व्हिडिओ 4 मिनिटाचा बनवणार आहे. ओके ताई, माझ्याकडून ज्वेलरी पण ऑर्डर करा, चॅनलला मोनो झाल्यावर ऑर्डर करा. हो हो, नक्कीच नक्कीच बरं का, नक्कीच इंद्राताई. रेखाताई नाही आहे का हो? आता मी पण भाकरी करायची आहे ना, म्हणून त्या बांगड्या काढून ठेवते माहिती आहे. मग ते भाकरी करायला एवढ्या हातभर बांगड्या असल्या ना की मला नाही जमत बाई. आणि ते लूज आहे ना बांगड्या, फिट्ट बांगड्या राहिला तर मग करतं माणूस. खूप खूप धन्यवाद इंद्राताई आल्याबद्दल मनापासून. स्वयंपाक झाला का हो इंद्राताई तुमचा? तब्येत वगैरे कशी आहे? मी बरी असली नसली मी तर बरंच म्हणते बाई. बरं नाही असं मी कधी म्हणतच नाही, मला ते जमतच नाही. तुम्हाला सांगते, ज्या दिवशी मला सगळ्यात जास्त त्रास होत असेल ना त्या दिवशी मी जास्त हसते. हसल्याने त्रास कमी होतो बरं का इंद्राताई. खरंच खरी गोष्ट आहे. मी घेतलेला अनुभव आहे बरं का. जितकं हसाल तितकं लोकांच्या नजरेत बसाल. आणि कोणी कोणी येडं पण म्हणतं बरं का आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही आहे. कोणी येडं म्हटलं ना तरी हसत राहा. हसत राहण्याचं खरंच जीवन खूप चांगलं. आणि शहाणं होऊन जगण्यापेक्षा येडं होऊन जगावं माणसाने. शहाणं होऊन जगून काही अर्थच नाही भेटत जीवनाला. येडं होऊन जो आपण आनंद घेऊ शकतो ना. खूप खूप धन्यवाद इंद्राताई मनापासून आल्याबद्दल, छान सपोर्ट केल्याबद्दल. कोणी नाही जास्त, मी जास्त वेळ आता चालू नाही ठेवणार आहे.
नेसून एकदम बरोबर चालायलाच लावून गेली म्हातारी. चालत नव्हतं ते लावून राहिले याच्यामध्ये मनसरामध्ये. बाबा तरी काही नाही, अशी ती म्हातारी डायरेक्ट चालत
मी तर जातो ना तिथं माल द्यायला जातो ना, तो एक डॉक्टर आहे, ते कॉलेज नाही का तो लोड घ्यायला साहेब.
मला ते तेच म्हणे आमची म्हातारी.
ते म्हणे, त्याला बोललो होतो मी, तो म्हणे हा बोले मैं आपको बहुत अच्छी दवा देता हूँ.
म्हातारी चालायला लावून गेली.
बोला वो बैठते ही नहीं और चलता नहीं.
खूप खूप धन्यवाद इंद्रताई मनापासून. लग्न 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 लग्नाच्या ह्याच्यात किती दमादम होऊन जाते बाई, नुसती चाल चाल, इकडे जा तिकडे जा तिकडे जा, <coughs> खूपच वैताग.
तो आहे ना.
स्वयंपाक झाला का हो इंद्रताई? ओ इंद्रताई, स्वयंपाक झाला का तुमचा? सांगा मला. खुशबू सांसों की दिल की प्यास हो तुम. आता डब्यात ठेवते मी ते बांगड्या. सीसी वरचे खाली या, कमेंट करा. आता कोणीच नाही हो इंद्रताई, लग्न वगैरे पण आहे ना हो. मी सहज आता बसली होती, म्हटलं चला थोडंसं बोलूया 15-20 मिनटं, म्हणून मी चालू केली लाईव्ह. जास्त कोणी नाहीच आहे, पण आता बंदच करते. हो ताई, झालं. हो का?
हा, तुला माहिती आहे का, लगेच लगेच त्यांनी 2-3 दिवसात तिला ते
अरे बाई, आह! बापरे. ओके ओके इंद्रताई, मी पण बंदच करते हो, कोणी नाही आहे ना जास्त बोलायला, बंदच करते मी. बाय. मी पण लाईव्ह बंदच करते.
कोणाची मैत्री?